काही सीन्स वीकडेमध्ये शूट करायचो, काही सीन्स संडेला शूट करायचो. तर सगळं शूट होता होता याला खूप वेळ लागला आणि मी थोडासा फिल्ममधून इंटरेस्ट पण माझा संपायला लागला होता, कारण इतक्या अडचणी येत होत्या. म्हणजे जे काय लागतंय मला गोष्टी फिल्मसाठी त्या त्या गोष्टी नीट मिळत नव्हत्या. तर असं त्रास भरपूर होत होता. म्हणून हळूहळू त्या फिल्ममधला इंटरेस्ट माझा कमी कमी व्हायला लागला आणि मी बाकीच्या शॉर्ट फिल्म्स करायला लागलो. बाकीचे जे काय सुचतंय मला फिल्म्स ते त्या बनवायला लागलो. ही गोष्ट आहे टू थाउजंड फिफ्टीनची, जेव्हा मी सुरू केली ही फिल्म बनवायला. या फिल्ममध्ये फक्त दोन फिमेल कॅरेक्टर्स आहे आहे. निकिता नावाची एक मुलगी जी माझ्या मित्राची मैत्रीण दाखवली आणि ती थोडंसं फाईन आर्ट फील्डबद्दल सांगते, आणि दुसरी फिमेल ॲक्ट्रेस म्हणजे माझ्या आईचा रोल ज्यांनी केला ती. आणि बाकीचे सगळे मुलंच होते आणि फिल्ममध्ये लव्ह स्टोरी नाही, काय नाही. बाकीचं मग सगळे मोस्टली बॉईजच होते फिल्ममध्ये. आणि म्हणजे ती फिल्म पण अशी होती की जो स्ट्रगल आहे तो स्वतःशी स्ट्रगल होता, निसर्गाशी निसर्गाशी स्ट्रगल होता की आपल्याला सक्सेसफुल बनायचं आहे त्याचा स्ट्रगल होता. तर मला शूटिंग करता करता हळूहळू कळालं की लोकांची एनर्जी जी असते ना शूट ॲक्टर्स लोकांची, ती तीन सीनपर्यंत असते की तीन सीन आपले होऊ शकतात दिवसाचे, चौथा सीन नाही होऊ शकत. जा म्हणजे मी प्लॅन करायचो की दिवसाला पाच सीन शूट करायचे, पण ते तीनच व्हायचे. तर माझं जे शेड्यूल मी बनवलं होतं आणि जे प्रिंटआउट काढले होते काढले होते ते सगळे बिघडले. तो सगळा टाईम टेबल बिघडला आणि दिवसाला तीनच सीन शूट व्हायचे. त्याच्यानंतर अशी एक गोष्ट घडली की त्याचा डबिंग खूप ऑडिओ खूप वीक आला होता. तर मी लोक मला विचारायचे की ॲक्टर्स विचारायचे की ऑडिओचं काय करणार, आणि मी म्हणायचो की काय नाही, मी डबिंगच करू लास्ट ऑप्शन. मग सगळं त्याच्यामध्ये असं एक झालं की शरदला वेळ नव्हता देत येत देता येत आणि त्याचे एटीन सीन्स होते. मग ते सीन्स त्याच्यातले अर्धे सीन्स मी सागरला दिले, चार सीन शरदला आणि बाकीचे सीन सागरला. आणि सा